Hello, hi, good morning. रक्षाबंधनाच्या तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे बघा, असं आमचं या पद्धतीत रक्षाबंधन झालंय. मी आलेले माझ्या भावाच्या तिथे. हे बघा, सकाळी माझ्या भावाला राखी बांधली. माझे वडील गावाला आहे, त्यांची तब्येत बरी नाही आहे, तर ते गेले ते लासलगावला, तर ते तिकडे. आम्ही इथं आमचं रक्षाबंधन झालं. एक भावाला राखी, एक माझ्या पप्पाला. तर हे बघा, आदूची इथे चालू आहे बडबड. आदूला पण इथं मला बसायचं, मला असं कर, मला तसं कर, म्हणून तो पण जवळ होता. रक्षाबंधनसाठी साडी नेसली होती मस्त. मग मयुरीला सांगितलं होतं व्हिडिओ काढायचं, काढलाय व्यवस्थित व्हिडिओ, पण एवढा तरी खास नाही काढलाय असं मला म्हणायचं आहे. <laughs> तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून सांगा मला व्हिडिओ कसा काढला. आणि आता आम्ही आलेलो आहे शेतात. व्हिडिओला ओव्हर म्हणजे काय म्हणतात त्याला, वरतून आवाज देते आहे. हे बघा, ही मग मी राखी बांधली, इथं फोटो काढले. <laughs> तो व्हिडिओच नाही काढला बाईनी, म्हणून इथं हा कार्यक्रम चालला. मग पुढे पाय पडायचा कार्यक्रम चालला. असे कार्यक्रमावर कार्यक्रम भरपूर चालले. आशीर्वाद दिला, काय आशीर्वाद द्यायला पाहिजे ना ते पण सांगा. चलो आदू, इथे तिला पण राखी आणलेली होती, दोघांना राखी बांधली. कपल राखी आणलेली होती, कपल. आणि पेढा बाहेर होता म्हणून तिला आहे ना मी साखर दिली, ती साखर खात नाही, मग नंतर तिला पेढा आणला. असं झालं आमचं रक्षाबंधन. मग माझ्या भावाच्या लग्नाची पेनड्राईव्ह आलेला आहे, तर तो बघायला सुरुवात केली. हे बघा, खूप सारा डान्स केला होता आम्ही त्याच्या लग्नात, खूप मजा आली होती, फुल एन्जॉय फुल. पण मी माझा व्हिडिओ का बरं टाकला नाही, कारण मी खूप नाचलेली आहे, अस्तव्यस्त माझा चेहरा होता, म्हणून मी माझा व्हिडिओच नाही टाकलेला. त्याचा व्हिडिओ टाकून दिला. खूप सारे नाचलेले. हे बघ, इथं मी आहेच तरी. ही माझी 3 नंबरची दीदी, तिला आहे ना माझे भाऊजी घेऊन नाचले होते, कारण ती आमच्यात खूप बारीक आहे, तिला कोणी पण उचलू शकतं म्हणून.
मिरचीचं लोणचं घे ना.
हे बघा, इथं मग आमचं जेवण, ही आहे डांगराची भाजी,
आण ना ते वडे.
कोणत्या वडे?
पोळ्या आणि लोणचं.
पाय बरं.
मग नंतर आम्ही पेरू खाल्ला, आमच्या झाडाचा मस्त तोडला आणि खाऊन घेतला.
दीड.
इकडं खूप काही असतं खायला, टेन्शन not, कोई काही बी खा. आणि कोणाच्या शेतातून आणलं, कुठून आणलं, काही प्रॉब्लेम नाही. हे आमच्याच घरापुढचं आहे. पण मोसंब्या आणतो ना आम्ही, ते आम्ही कधीच कोणाला विचारून नाही आणत, आम्हीच आणतो, घेऊन येतो.
परमेश्वरची बायको वाटत.
तर मग असं हे बघा आमचं शेत आहे ना, हे स्लॅबवरून असं दिसतं नाही. हे माझ्या मैत्रिणीच्या घरी गेलते ना मी, त्यांच्या घरचं आहे, खूप छान आहे.
बागात मोसंबी नाही का ग तुमच्या?
आणि हे बघ, हे आमच्या तिथं आजी येत राहते माझ्या भावाला राखी बांधायला त्या आजी. आणि आम्ही नंतर फोटोशूट केलं, साडी घातली होती म्हणून भावानं माझ्या फोटो काढलेले. कसे आहे फोटो मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, फॉलो, कमेंट केल्याशिवाय राहू नका. आपला व्हिडिओ येणार आता उद्या. उद्या खूप छान व्हिडिओ येणार आहे, कारण मी गावाला आली. आणि गावाकडील ब्लॉग कोणाला बघायला आवडतात नक्की सांगा. आणि हे नॅचरल फोटो आहे बरं, काही फिल्टर नाही लावलेले याला, असेच काढलेले फोटो आहे.